स्वागत आहे सर्वांचं शिल्पा होम किचनमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे इन्स्टंट ढोकळा आणि सोबतच पुदिन्याची चटणीची रेसिपी. डाळ वगैरे न भिजवता अगदी पंधरा मिनिटात तयार होईल असा सॉफ्ट आणि स्पंजी ढोकळा कसा बनवायचा ते आपण बघणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे, कोणीही सहज बनवू शकेल अशी. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे सगळ्यात पहिलं एक वाटी बेसन घेतलं आहे आणि एक वाटी रवा घेतला आहे. रवा नॉर्मल आहे, जो आपण शिरा उपमा वगैरे बनवण्यासाठी यूज करतो तोच रवा आहे. तर एक वाटी रवा, एक वाटी बेसन आणि आपल्याला दोन वाटी पाणी लागणार आहे. हे परफेक्ट मेजरमेंट आहे. तर सुरुवातीला मी दीड वाटी पाणी इतकं वापरलं आहे, अर्धी वाटी शिल्लक आहे. तर आधी पहिलं हे मिक्स करून घेते व्यवस्थित, जे बेसनच्या ज्या गुठळ्या वगैरे असतील त्या पूर्ण मिक्स करून घेते. तर रवा इथे कोणताही यूज करू शकता तुम्ही, बारीक असेल तर बारीक वापरला तरी चालेल. मी इथे नॉर्मल रवाच वापरला आहे. आता हे मिश्रण आहे ते पंधरा मिनिटांसाठी झाकण देऊन साईडला ठेवून द्यायचं, म्हणजे जे रवा आहे तो फुलून येईल. तुमच्याकडे वेळ असेल तर अर्धा ताससुद्धा ठेवू शकता. इथे मी अर्धा चमचा इतकी हळद ॲड केले कलरसाठी, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा इतकी साखर ॲड केले. त्यानंतर एक मोठा चमचा मिरची आणि आलं याची पेस्ट ॲड केले. तर आता हे उरलेलं अर्धी वाटी पाणी ते सुद्धा मी ॲड केलं आहे, म्हणजे बरोबर दोन वाटी पाणी आपल्याला लागलेलं आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि हे बघा, हे अशा प्रकारे आपलं बॅटर रेडी झालेला आहे. हा ढोकळा मी ताटामध्ये बनवणार आहे, तर ताट पहिलं रेडी करून घेते. ताटाला पूर्ण ऑइलनी ग्रीस करून घेतलं आहे. आणि आता इनो फ्रूट सॉल्टचं एक पॅकेट आणि एक चमचा लिंबूचा रस. तर यामुळेच आपला ढोकळा आहे तो एकदम स्पंजी आणि सॉफ्ट बनणार आहे. तर आता हे बॅटर पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. जे इनो फ्रूट सॉल्ट आहे ते पूर्ण व्यवस्थित बॅटरला लागलं पाहिजे आणि एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. तर बघू शकता हळूहळू जे मिश्रण आहे ते हलकं होत आलेलं आहे आणि हे पटापट प्रोसेस करायची आहे आपल्याला. तर हे झालंय रेडी आणि आता मी हे ताटामध्ये ओतून घेणार आहे.
साईडला मी गॅसवरती एक पसरट कढईमध्ये थोडं पाणी टाकून गरम होण्यासाठी ठेवलं आहे. तर हे ताट आपल्याला आता त्याच्यामध्ये स्टीम करायला ठेवायचं आहे. तर वरून मी थोडीशी मिरची पावडर ॲड केली. तर कढई गरम आहे आणि हे ताट आपल्याला आता स्टीम करायला ठेवून द्यायचं आहे. बरोबर पंधरा मिनिटानंतर आपण चेक करायचं आहे. तर ढोकळा आपला स्टीम होतोय तोपर्यंत आपण चटणीची तयारी करून घेऊया. तर इथे मी पुदिना घेतला आहे, थोडी कोथिंबीर आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या. त्यानंतर मी एक छोटी वाटी रोस्टेड चणा डाळ ॲड केले आणि हे आता मिक्सरला आपल्याला थोडंसं पाणी ॲड करून असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे बघू शकता झालेलं आहे रेडी आणि हे मी आता एका बाउलमध्ये काढून घेते. यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करते आणि थोडीशी पातळ अशी चटणी बनवून घेते. तर परफेक्ट रेडी आहे. आणि यामध्ये आपल्याला आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि तयार झालेली आहे आपली पुदिन्याची चटणी. पंधरा मिनटं झालेले आहेत. आता मी ढोकळासुद्धा चेक करते. तर बघू शकता खूप छान फुलून आलेला आहे. तर मी चेक करून घेते स्टीम झाला आहे की नाही व्यवस्थित. तर सुरीने चेक करायचं. सुरीला जर का बॅटर चिकटत नसेल तर समजायचं की व्यवस्थित स्टीम झालेला आहे ढोकळा. आता मी हे ताट बाहेर काढून घेते आणि पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्याच्या नंतर आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर मी आता सुरीने व्यवस्थित कट करून घेते. अगदी सॉफ्ट बनलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि मी हे आता असं स्क्वेअरमध्ये कट करून घेते. हे तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा द्यायला बनवू शकता. अगदी सोपी आणि खूप कमी वेळात बनवून तयार होणारी ही रेसिपी आहे. तर नक्की ट्राय करून बघा तुम्ही. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बघू शकता ढोकळा किती सॉफ्ट आणि स्पंजी झालेला आहे. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आता एक शेवटची स्टेप करायची आहे, ती म्हणजे आपल्याला तडका द्यायचा आहे. तर इथे मी छोट्या पॅनमध्ये एक दोन चमचे ऑइल घेतले आणि त्यामध्ये आता तेल तापल्यानंतर एक चमचा इतकी मोहरी टाकली. तर मोहरी छान तडतडून द्यायची. त्यानंतर आपल्याला कढीपत्ता, मिरची हे टाकायचं आहे.
आणि यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा इतकी साखर ॲड करायची आहे आणि साखर पूर्ण तेलामध्ये पहिलं मिक्स करून घ्यायची, स्पूनने मिक्स करून घ्यायची साखर. आणि मग आपल्याला अर्धा वाटी इतकं पाणी ॲड करायचं आहे या तडक्यामध्येच. तर मी थोडं पाणी ॲड करते आणि हा तडका आपल्याला आता ढोकळ्यावरती ओतून घ्यायचा आहे. तर यामुळे आपला ढोकळा आहे तो अजूनच सॉफ्ट होईल आणि खाताना अजिबात कोरडा वगैरे लागणार नाही. तर त्यासाठी हे आपल्याला तडका पूर्ण असं ओतून घ्यायचं आहे ढोकळ्यावरती आणि वरून थोडीशी कोथिंबीर असं पसरवून घेते. तर रेडी आहे आपला instant dhokla. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा मला. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.